नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या अंतर्गत दोनशे एकोणीस जागांसाठीची जी भरती प्रक्रिया आहे, samaj kalyan vibhag भरती प्रक्रिया टी सी एस मार्फत ही परीक्षा घेण्यात येणार असून लवकरच परीक्षेची तारीख जी आहे जाहीर केली जाणार आहे. तर परीक्षेची तयारी करण्यासाठी जो सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न आहे, ह्या एक्झाम पॅटर्ननुसार महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, जी के सेक्शनमध्ये राज्यघटना, भारताची राज्यघटना जी आहे या राज्यघटनेवर या सेक्शनमध्ये टी सी एस पॅटर्ननुसार आत्तापर्यंत आलेले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, विचारण्याची संभावना असणारे महत्त्वाचे प्रश्न आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण कव्हर करूयात. पाहूयात यामध्ये राज्यघटनेवर आधारित पहिला प्रश्न आहे, वार्षिक आर्थिक विवरणाची तरतूद जी आहे ही कोणत्या लेखात नमूद केलेली आहे? भारताच्या राज्यघटनेमध्ये वार्षिक आर्थिक विवरणा विवरणाची जी तरतूद आहे ही कोणत्या लेखात नमूद करण्यात आलेली आहे? याचं उत्तर पाहू शकता, अनुच्छेद एकशे बारा जो आहे हा भारतीय राज्यघटनेमधला अनुच्छेद एकशे बारा, या अनुच्छेद एकशे बारामध्ये वार्षिक आर्थिक विवरणाची तरतूद करण्यात आलेली आहे. या अगोदर हा परीक्षेमध्ये प्रश्न जो आहे विचारण्यात आलेला होता. तलाठी भरतीसाठीचा जो टी सी एस पॅटर्न आहे या अंतर्गत हा प्रश्न आलेला होता. अनुच्छेद एकशे बारा याचं उत्तर आहे. पाहू शकता, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद एकशे बारा वार्षिक आर्थिक केंद्र केंद्रीय अर्थसंकल्पाला वार्षिक वित्तीय विवरण म्हणून देखील संबोधले जाते. त्या विशिष्ट वर्षासाठी सरकारच्या अंदाजे प्राप्ती आणि खर्चांचे विवरण असते. यामध्ये केंद्रीय अर्थसंकल्प एक एप्रिल ते एकतीस मार्चपर्यंत चालणाऱ्या आर्थिक वर्षासाठी सरकारच्या वित्तपुरवठ्याचा हिशेब ठेवतो. यामध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाचे वर्गीकरण महसुली अर्थसंकल्प, भांडवली अर्थसंकल्प यामध्ये केले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा, संसदेच्या दोन अधिवेशनांमध्ये जास्तीत जास्त किती अंतर असू शकते? म्हणजे पहिलं अधिवेशन झालेलं आहे आणि पुढचं दुसरं अधिवेशन यामध्ये जास्तीत जास्त किती अंतर ठेवलं जाऊ शकतं, किती अंतराची मर्यादा आहे? तर एकूण सहा महिन्याचं अंतर जे आहे ठेवलं जाऊ शकतं, एवढी जास्तीत जास्त मर्यादा आहे संसदेच्या दोन अधिवेशनांमध्ये. तर पाहू शकता, ज्या काळात संसद भवन आपले कार्य करण्यासाठी बैठक घेते त्याला अधिवेशन असे म्हटले जाते. एखाद्या अधिवेशनाच्या नेहमीच्या सदनाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत थांबते. मध्ये पाहू शकता, दोन बैठकींमधील परवान परवानगी योग्य फरक हा सहा महिन्याचा पेक्षा जास्त नसावा, म्हणजे सहा महिन्यापर्यंत जास्तीत जास्त. याचा अर्थ असा की वर्षामध्ये किमान दोनदा संसद बैठक झालीच पाहिजे. भारतात दरवर्षी संसद जी आहे तीन अधिवेशनामध्ये घेतली जाते. अर्थसंकल्प अधिवेशन असतं फेब्रुवारी ते मे या दरम्यान असतं.
यानंतर मान्सून अधिवेशन असतं जुलै ते सप्टेंबर दरम्यान आणि हिवाळी अधिवेशन नोव्हेंबर ते डिसेंबर दरम्यान घेतलं जातं. अशा तीन अधिवेशन घेतली जातात संसदेमध्ये. तिसरा प्रश्न, संविधानाचे जनक कोणाला म्हटले जाते? भारतीय संविधान ज्यांनी बनवलं म्हणजे संविधानाचे जनक म्हटलं जातं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चौथा, मूलभूत अधिकार कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आले आहेत? भारताचे जे मूलभूत अधिकार आहेत हे कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आलेले आहेत? उत्तर पाहू शकता अमेरिका जो देश आहे, अमेरिका देशाच्या राज्यघटनेमधून मूलभूत अधिकार जे आहेत, भारताचे मूलभूत अधिकार हे अमेरिका देशाच्या राज्यघटनेमधून घेण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार राष्ट्रपतींना माफी देण्याचा अधिकार आहे? राष्ट्रपतींना माफी देण्याचा जो अधिकार आहे भारतीय राज्य राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार देण्यात आलेला आहे? तर उत्तर पाहू शकता कलम बहात्तर नुसार, कल कलम जे बहात्तर आहे भारतीय राज्यघटनेचं, या भारतीय राज्यघटनेच्या कलम बहात्तर अनुसार राष्ट्रपतींना माफी देण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. यामध्ये घटनेच्या अनुच्छेद बहात्तरमध्ये राष्ट्रपतींना अशा सर्व प्रकरणांमध्ये ज्यांचा खटला चालवला गेला आहे आणि कोणत्याही गुन्ह्यासाठी दोषी ठरवले आहे अशा व्यक्तींना माफी देण्याचा अधिकार दिला आहे. यामध्ये केंद्रीय कायद्याच्या विरोधात गुन्ह्यासाठी दंड किंवा शिक्षा, कोर्ट मार्शल, लष्करी न्यायालयद्वारे दंड किंवा शिक्षा दिली गेली आहे, मृत्यूदंडाची शिक्षा आहे. यानंतर राष्ट्रपतींना माफीचा अधिकार, कलम बहात्तर राष्ट्रपतींना क्षमा, सूट, सवलत किंवा शिक्षेची माफी किंवा कोणत्याही गुन्ह्यासाठी दोषी ठरलेल्या कोणत्याही व्यक्तीची शिक्षा निलंबित, माफी किंवा कमी करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. सहावा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या घटना दुरुस्ती अंतर्गत मूलभूत कर्तव्य जोडण्यात आलीत? भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या घटना दुरुस्ती अंतर्गत मूलभूत कर्तव्य जोडण्यात आलीत? तर पाहू शकता बेचाळीसवी जी घटना दुरुस्ती झाली, या बेचाळीसव्या घटना दुरुस्ती अंतर्गत मूलभूत अंतर्गत मूलभूत कर्तव्य जी आहेत ही भारतीय राज्यघटनेमध्ये जोडण्यात आलीत. भारतीय राज्यघटनेचा बेचाळीसव्या घटना दुरुस्तीला मिनी संविधान म्हणूनही ओळखले जाते. आणीबाणीच्या काळात एकोणीसशे शहात्तरमध्ये ती लागू करण्यात आली होती. या पाहू शकता संविधानातील ही सर्वात महत्त्वाची दुरुस्ती आहे म्हणून त्याला मिनी संविधान असे म्हटले जाते. त्यात अनेक महत्त्वाचे जे बदल आहेत ते करण्यात आले होते बेचाळीसव्या घटना दुरुस्तीमध्ये.
प्रश्न क्रमांक सातवा, कोणत्या अनुच्छेदात समानतेचा अधिकार दिलेला आहे? भारतीय राज्यघटनेमधील कोणत्या अनुच्छेदात समानतेचा अधिकार देण्यात आलेला आहे? उत्तर पाहू शकता अनुच्छेद चौदा ते अनुच्छेद अठरा हे जे आहेत भारतीय राज्यघटनेमधील, यामध्ये समानतेचा अधिकार देण्यात आलेला आहे. अनुच्छेद चौदामध्ये पाहू शकता कलम चौदा कायद्यासमोर समानता सुनिश्चित करते, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थानावर आधारित भेदभाव प्रतिबंधित करते. पंधरा, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थानावर आधारित भेदभाव राज्यांद्वारे प्रतिबंधित करते. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले वर्गासाठी विशेष तरतुदींना परवानगी देते. सोळावं पाहू शकता, सार्वजनिक रोजगारातील संधींच्या समानतेची हमी देते. धर्म, वंश, जात, लिंग, वंश, जन्मस्थान किंवा निवासस्थानावर आधारित भेदभाव प्रतिबंधित करते. सतरा, अस्पृश्यता प्रथा नाहीशी केली जाते, त्याच्या अंमलबजावणीसाठी दंड आकारला जातो. अठरा, राज्यातून पदव्या देण्यास मनाई केली जाते. यामध्ये कुलीन पदांचा समावेश आहे, पदांचा समावेश आहे. नागरिकांना परदेशातील पदव्या स्वीकारण्यास बंदी असते. आठवा प्रश्न, पुढचा प्रश्न, पहिली घटना दुरुस्ती ही केव्हा झाली? भारतीय राज्यघटना लागू झाल्यापासून पहिली घटना दुरुस्ती कोणत्या साली करण्यात आली? तर सन एकोणीसशे एक्कावन्नमध्ये पहिली घटना दुरुस्ती करण्यात आली. भारतीय राज्यघटना लागू झाल्यानुसार पाहू शकता एकोणीसशे पन्नास साली पहिली जी घटना दुरुस्ती आहे एकोणीसशे एक्कावन्न साली करण्यात आली. या घटना दुरुस्तीद्वारे कलम एकोणीसमध्ये दिलेल्या स्वातंत्र्यांच्या हक्कावर बंधने घालण्यात आली होती. पुढील परिस्थितीत ही बंधने घालण्यात आली होती. तर यामध्ये पाहू शकता वेगवेगळी जी बंधने आहेत एकोणीस कलम एकोणीसमध्ये बदलाव करण्यात आला होता आणि पहिली घटना दुरुस्ती एकोणीसशे एक्कावन्नमध्ये करण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या घटना दुरुस्तीमध्ये मालमत्तेचा अधिकार जो आहे हा काढून टाकण्यात आला? म्हणजे मालमत्तेचा जो अधिकार आहे हा काढून टाकण्यात आलेला होता आणि हा कोणत्या घटना दुरुस्तीमध्ये बदल करण्यात आलेला आहे? तर कलम चव्वेचाळीसवी जी दुरुस्ती आहे भारतीय राज्यघटनेमधील चव्वेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झाली आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमधल्या या चव्वेचाळीसव्या घटना दुरुस्तीमध्ये मालमत्तेचा जो अधिकार आहे हा काढून टाकण्यात आलेला होता. मध्ये पाहू शकता चव्वेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झाली आणि त्यावेळेला मालमत्तेचा अधिकार जो आहे हा काढून टाकलेला आहे, हा बदल करण्यात आलेला होता. दहावा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्ती अंतर्गत मतदानाचे वय जे आहे एकवीस ते एकवीस वरून अठरा वर्ष असे कमी केले? आता पहिलं पाहू शकता एकवीस वर्ष होतं आणि ते अठरा वर्ष करण्यात आलं. तर कोणत्या घटना दुरुस्ती अंतर्गत मतदानाचं वय एकवीस वरून अठरा असं कमी केलं? तर एकसष्टावी जी घटना दुरुस्ती करण्यात आली भारतीय राज्यघटनेमधील एकसष्टावी घटना दुरुस्ती करण्यात आली. या घटना दुरुस्ती अंतर्गत एक एकवीस वरून जे वय आहे अठरा वर्ष असं मतदानाचं करण्यात आलं.
तर पाहू शकता समाज कल्याण विभाग भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस साठीची तयारी करण्यासाठी जे अशा पद्धतीचे महत्त्वाचे प्रश्न आहेत टी सी एस पॅटर्ननुसार येणारे, यांची तयारी करणं, जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करणं आवश्यक आहे. यासाठीच आम्ही नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशनवर ऑनलाईन टेस्ट सिरीज समाज कल्याण विभाग भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस साठीची ऑनलाईन टेस्ट सिरीज आणि ई बुक लॉन्च केलं आहे. यामध्ये रिझनिंग, गणित आणि बुद्धिमत्ता, इंग्लिश ग्रामर, सामान्य ज्ञान, मराठी आणि इंग्रजी व्याकरण हे चार सेक्शन कव्हर केलेले आहेत. यामध्ये टॉपिकनुसार एकशे चाळीसपेक्षा जास्त पी डी एफ फाईल्स, दररोज नवीन सराव प्रश्नपत्रिका, सब्जेक्ट वाईज प्रश्न आणि दहा फुल लेंथ टेस्ट सिरीज उपलब्ध आहेत. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून प्ले स्टोअरवरून तुम्ही ही टेस्ट सिरीज आहे आणि ई बुक आहे याची प्रॅक्टिस सराव करू शकता. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात राज्य धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे नमूद करण्यात आलेली आहेत? राज्य धोरणांची जी मार्गदर्शक तत्त्वे आहेत ही राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात नमूद करण्यात आलेली आहेत? तर पाहू शकता भाग चौथा अनुच्छेद छत्तीस ते एक्कावन्न जो आहे भारतीय राज्यघटनेमधला हा राज्य धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे यामध्ये नमूद करण्यात आलेली आहेत. राज्य धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे भाग चार अनुच्छेद छत्तीस ते एक्कावन्न राज्यघटना यानुसार आहे, लक्षात ठेवलं जाऊ शकतं. प्रश्न क्रमांक बारावा, कोणती घटना दुरुस्ती ही मिनी घटना दुरुस्ती म्हणून ओळखली जाते? या अगोदरचा प्रश्न जो घेण्यात आलेला होता यानुसार पाहू शकता एकोणीसशे शहात्तरची बेचाळीसवी जी घटना दुरुस्ती आहे, बेचाळीसवी घटना दुरुस्ती ही मिनी घटना दुरुस्ती म्हणून ओळखली जाते. हे महत्त्वाचं आहे. सगळ्यात जास्त जे महत्त्वाचे बदल झाले हे बेचाळीसव्या घटना दुरुस्तीमध्ये करण्यात आले आणि यामुळे ही मिनी घटना दुरुस्ती म्हणून ओळखली जाते. प्रश्न क्रमांक तेरावा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात अस्पृश्यता संपवण्याची तरतूद करण्यात आली आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये कोणतं कलम जे आहे, अनुच्छेद आहे, या अनुच्छेदामध्ये अस्पृश्यता संपवण्याची तरतूद आहे. पाहू शकता कलम जे सतरा आहे या कलम सतरामध्ये अनुच्छेद सतरामध्ये भारतीय राज्यघटनेच्या अस्पृश्यता संपवण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, भारतीय राज्यघटना पूर्ण होण्यास किती दिवस लागले? पाहू शकता राज्य भारतीय राज्यघटना जी तयार करण्यात आली ही पूर्ण भारतीय राज्यघटना तयार करण्यास एकूण किती दिवस लागले होते? तर पाहू शकता उत्तर आहे एकूण दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस इतका कालावधी जो आहे भारताची राज्यघटना बनवण्यास लागला होता. एकूण दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतका कालावधी भारताची राज्यघटना पूर्ण करण्यास लागला होता. प्रश्न क्रमांक पंधरावा, पहिल्या लोकसभा निवडणुका कधी झाल्या? भारताची राज्यघटना तयार झाली, त्यानंतर सगळी प्रोसेस पूर्ण झाली, लोकशाही जे राज्य आहे, लोकशाही जे देश आहे, पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर पहिली जी लोकसभा निवडणूक आहे ही कोणत्या साली घेण्यात आली? तर याचं उत्तर पाहू शकता एकोणीसशे एक्कावन्न एकोणीसशे बावन्नमध्ये या दरम्यान पहिली जी लोकसभा निवडणूक आहे भारताची ही घेण्यात आली होती. तर अशा पद्धतीने पाहू शकता भारतीयाची जी राज्यघटना आहे कलम एक ते कलम तीनशे पंच्याण्णव यावर आधारित जे प्रश्न आहे हमखास विचारले जातात. टी सी एस पॅटर्ननुसार याची परीक्षा आहे samaj kalyan vibhag भरती प्रक्रिया, यामध्ये शंभर टक्के यातील प्रश्न विचारले जातात. कलम एक ते कलम तीनशे पंच्याण्णव यासाठी पाहू शकता पूर्ण डिटेलमध्ये प्रत्येक कलमाची जी माहिती आहे तुम्ही थोडक्यात वाचू शकता, लक्षात ठेवली जाऊ शकते, कारण यावर आधारित प्रश्न शंभर टक्के विचारला जातो टी सी एस पॅटर्ननुसार. तर अशा पद्धतीने तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे. जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करण्यासाठी आमचं नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून जास्तीत जास्त जे प्रश्न आहेत सराव प्रश्नपत्रिका सोडवा आणि त्या पद्धतीने तयारी करा. त्याचबरोबर या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.